हॅलो एव्हरीवन, आमची सकाळ झाली आहे. दोघं इथे खेळत आहेत. अजून बाकीची पोरं झोपलीच आहेत आणि ह्यांचा खेळ चालू आहे उठून. सर्व लेट उठली झोपून, म्हणून लेटच व्लॉग सुरू केला.
आहेत येत आहेत रियांशी आणि मी बसलो आहोत इथे. रियांशी हवा खातोय, मस्त हवा येते ना. सर्वजण आतमध्ये झोपलेत, आम्ही दोघे इथे मस्त हवा खातोय बाहेरची. झोका खेळत आहेत. आरोहीला पण यायचंय. आरोहीला बोलली तुला उद्या घेऊन जाईल.
अरे थांबू नका, चल धक्का नको मारू.
हा उद्या, उद्या तुला. आता मेलावना आणायला चाललोय. काव्या, मी, बाबा, आई. बघू शकता पुढे चालतोय काव्या आणि मी, आम्ही दोघी चालतोय. तुझी स्कूल आहे का?
हो.
तू या स्कूलला होती?
हो.
आता पण आहे ना? स्कूलमध्ये होती. रुद्र पण याच स्कूलमध्ये, दोघं पण याच स्कूलमध्येच येते.
हो.
आरोहीला पण यायचं होतं, तिला पकवली मी पण. चल काव्याने चल. बघा कसं कुठून कुठून चाललोय आता मेलावना आणायला. आई येते मागून. काव्याला यायचं होतं. आरोही पण या लागलेली मागे, तिला बोलली तुला उद्या घेऊन जाईल. चालतोय आम्ही. आई पण आली आहे मागून गाडीवर आणि आम्ही पण चालतोय. गवत बघू शकता केवढं आहे. काव्या याच्यातून चालायला. तुलाच यायचं होतं ना? काव्या बघू शकता कशी चालते घाबरत घाबरत. वाटतंय काव्या, मज्जा येते. किती ग्रीन ग्रीन येते बघू शकता. बाबा बघू शकता केवढं पुढे गेले आणि आम्ही दोघे काव्या आणि मी चालतोय. येऊन सुरुवात पण केली, म्हणजे आम्ही किती स्लो स्लो आलोय. काव्या आपण विचार कर,
बाबा सुरुवात पण केली.
एवढ्या आत बाबाने सुरुवात पण केली इथे. दाखवते मी तुम्हाला. बाबाने इथे सुरुवात पण केली आहे मेलाव काढायची.
कुठे जाऊ?
केवढ्या आतमध्ये आलोय बघू शकतो आम्ही. हा कसं वाटतंय, मज्जा आली ना? येणार उद्या?
नाही.
दमली काव्या. बघा केवढ्या आतमध्ये आलोय जंगलात. मेला काढायला. हा वारा मस्त येतोय, पण मस्त वारा येतोय. असं इथेच बसावं आता चादर टाकून. हवा नॅचरल हवा येते सर्व. भारी वाटतंय ना?
दीदी कशावर बसले आहे?
मी भरत आहे.
जिजी आता भरते.
तू पण कामं करतो?
हो, करते.
मी पण कामं करते. बाबाने तर केवढा बाबा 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 चालला आहे, बघू शकता. आम्ही इकडे या साईडला चाललो आहोत, बाबा चालला घरी.
परत येईल.
काढते. आम्ही दोघी बसलो इथे.
काय आणली ना तुला बाहेर बरोबर मी. तू काय बोलते मला माहिती नाही, मला माहिती आहे. हे काय आलो बाहेर, ती बघ तुझी शाळा समोर घाबरी. आलो बाहेर आम्ही आता. काव्या कसं वाटतंय रस्ता दिसायला लागला तर? दमलीस का नाही? शाळेच्या इथे बसलोय आम्ही, आईची वाट बघतोय.
अरे अजून आली आली आली.
आली आई, ती आई येते हळूहळू, आम्ही आईची वाट बघतो. आरोहीने फोन केला आणि बोलते आम्ही घरी चाललोय, आम्हाला प्रँक करते. आता तिला आम्ही आल्यावर बघ, आता घरी गेलं का तिला बघतो आम्ही, सोडणार नाही. बाबा आणि रुद्र आलाय समोर. तर रुद्राचं काय काम आहे इथे? आलाय शायनिंग मारत आलाय बघ असा, चालतोय बघ असा. करतात बघू शकता. रुद्र पण बिचारा काम करतोय आणि काव्याही बघ प्रँक करणार आहेत.
हो
त्यांनी काय सांगितलंय तुला?
मग त्याला बोलले हो, मी बोललो त्यांना गाडीत लपा जावा, हा गाडीत जावा.
लपून बसलेत ते. आपण त्यांची मज्जा घेऊ मग आता जाऊन. मी निघालोय आता घरी जायला.
आलोय दीदी कुठे लपले भाई?
रुद्र पण आलाय, आम्हाची मज्जा घे, आम्हाला मदत फसवत होती, प्रँक करते आमच्यावर.
आलोय दीदी कुठे लपले?
आम्ही आलो आहोत घरी आता. पियू
भूक लागली.
मग काय खायचंय?
पास्ता.
कोण बनवेल
तू
अजून?
नाही काही काही
पास्ता खायला बसले आहे तिथे. कसा आहे पास्ता?
चांगला चांगला.
खातायत सर्वजण.
बघा तुमचं पास्ता.
तिथे मावशी पण खाते. हा, खा खा, एन्जॉय खा, सर्वांनी खा. आपण चालली आहे आता. बाय मावशी, बाय पिऊ.
पिऊ प्रिन्स बाय. पिऊ बाय.
असं वाटतं आता प्रिन्स प्रियांशी गेले तर.
चांगलं नाही वाटत, वाईट वाटत.
मग तुला जायचं होतं घरी,
इच्छा तर नव्हती
मग का वाईट वाटतंय?
असं तर गेले ना सामसूम पूर्ण.
आम्ही आहोत ना इथे एवढे सगळेजण, एवढे आहेत तरी तुला का जायचं होतं घरी? आम्ही आहोत ना, मग खुश राहा. नाही जायचं ना घरी?
मला दाखवते छोटी दीदी काय करते. छोटी दीदी काय करतेस?
वांगा आणि बटाटा फ्राय मी केले, खाशील ना?
हो, मला भरपूर आवडतो.
जेवायला बसलोय आम्ही सर्वजण आता.
दीदी काय लावू?
म्हणजे काटा गेलाय, काव्या माझ्या काटा काढतीये. आम्ही गेलेलो ना पराक्रम करा, तिथे काटा गेलाय. हा हळू बारीक आहे ना काव्या, निघत.
या दोघींचं इथे डिस्कशन चालू आहे आणि रुद्र इथे फोन बघतोय. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.